राज्यामध्ये महाविकास आघाडी 30 पेक्षा अधिक जागांवर यश मिळवेल अशी प्रतिक्रिया Amol Kolhe यांनी व्यक्त केली आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघात नक्कीच तुतारी वाजेल आणि राज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या किमान 8 जागा तरी विजयी होतील असा विश्वास Amol Kolhe यांनी व्यक्त केला आहे. आणि या ठिकाणी कोल्हे विरुद्ध महायुतीचे उमेदवार शिवाजी आढळराव पाटील अशी लढत रंगली आहे.
नाही, नक्की शिरूर लोकसभा मतदारसंघात तर नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची तुतारीच वाजणार आहे आणि याच पद्धतीनं ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षानं आम्ही 10 जागा लढवल्यात, या 10 जागांपैकी किमान 8 जागांवर विजय मिळेल अशी आम्हाला खात्री आहे. कदाचित या जागा आणखी वाढू सुद्धा शकतात, त्यामुळे आम्हाला तर खात्री आहे. आणि त्याचबरोबर महाविकास आघाडीला महाराष्ट्रामध्ये किमान 31 ते 32 जागा किमान मिळतील असा एक अंदाज आहे.
तर नक्कीच विश्वास व्यक्त केला जातोय. Amol Kolhe यांनी 8 जागांचा आता विश्वास व्यक्त केलेला आहे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षासाठी. मात्र या जागांमध्ये वाढ होऊ शकते असंही ते म्हणतायत आणि राज्यात महाविकास आघाडी 30 पेक्षा अधिक जागांवर जिंकेल असा विश्वास शिरूरचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार Amol Kolhe व्यक्त करतायत. इथली त्यांची लढत शिवाजी आढळराव पाटील यांच्याशी आहे. मात्र विजयाचा विश्वास आज हे सगळेच उमेदवार जरी व्यक्त करत असले तरी देशात एक्झिट पोलच्या अंदाजानुसार पुन्हा एकदा सत्ता जी आहे ती एनडीएची येणार आहे, मोदी सरकार पुन्हा येणार आहे. मात्र प्रत्यक्षात काय होतंय आमचं लक्ष असणार आहेच.